महाराष्ट्रात सध्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून येत्या 15 जानेवारीला महापालिकांच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. त्याचबरोबर सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी 31stच्या पार्ट्यांचीही जोरदार तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग अवैध मद्य तस्करांविरोधात ॲक्शन मोडवर आलाय. कल्याण उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने भिवंडी बायपासवर मोठी कारवाई करत गोव्याहून महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या आणलेला विदेशी दारूचा कंटेनर जप्त केलाय. या कारवाईत तब्बल 1 कोटी 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आंतरराज्यीय मद्य तस्करीचे मोठे रॅकेट उद्ध्वस्त झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. महाराष्ट्राच्या तुलनेत गोव्यात दारूवरील दर कमी असल्याने तिथून मोठ्या प्रमाणावर अवैध मद्य तस्करी केली जाते. याबाबत उत्पादन शुल्क विभागाच्या गुप्तचर यंत्रणेला गोपनीय माहिती मिळाली. भिवंडी बायपास मार्गे मुंबई आणि उपनगरांच्या दिशेने विदेशी मद्याचा मोठा साठा पाठवला जाणार असल्याची माहिती मिळताच भरारी पथकाने परिसरात मोक्याच्या ठिकाणी पाळत ठेवली. गुरुवारी पहाटे 6 चाकी कंटेनर क्रमांक MH 04 G 4411 संशयास्पदरित्या जाताना आढळून आला. पथकाने कंटेनर थांबवण्याचा इशारा दिल्यानंतर पालकाने पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र सतर्क पथकाने शिताफीने कंटेनर अडवला. कंटेनरची तपासणी केली असता सुरुवातीला घरगुती वस्तू आणि रिकामे बॉक्स आढळले. मात्र अधिक सखोल झडती घेतली असता तब्बल 711 बॉक्स विदेशी मद्य अत्यंत चलाखीने लपवून ठेवल्याचं उघड झालं. या मद्याची किंमत सुमारे 70 लाख रुपये असून 30 लाख रुपये किमतीचा कंटेनर आणि मोबाईल जप्त करण्यात आलाय. त्यामुळे एकूण किंमत मुद्देमालाची आहे 1 कोटी रुपयांहून अधिक. या प्रकरणी कंटेनर चालक आसिफ खान याला अटक करण्यात आली असून निवडणुका आणि 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर वाढणाऱ्या मद्याच्या मागणीला फायदा घेऊन गोव्यातील स्वस्त दारू महाराष्ट्रात चढ्या दराने विकण्याचा कट असल्याची कबुली त्याने दिली आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून ही तस्करी करण्यात येत होती. या दरम्यान या अवैध मद्य तस्करीचा मुख्य सूत्रधार कोण आहे, हा साठा नेमका कोणाला पुरवला जाणार होता आणि या रॅकेटमध्ये आणखी किती लोकांचा सहभाग आहे, याचा तपास आता वेगाने सुरू आहे. The police news bureau, Bhiwandi.